हा मावशी, सांगा.
पूल आमचा बांधून द्यायला पाहिजे. म्हणजे कसं, हे मागच्या वर्षी वरचा जे पातोळा आहे हे सगळा निघून पळाला, तर आता या वर्षी हे पूल राहील म्हणून गॅरंटी आहे का?
अच्छा, कोणता ते दिसत आहे ते पूल का? हो.
वरचं सगळं गेलं.
ते सगळं निघून गेलं, बरोबर आहे. आता या ना हो या नाही.
मग आता आम्हाला पैदल तरी जाता येईल का ते पुरा? निघून पळालं तर.
हो, या नदीले नाल्याले जर समजा आता पूर आला तर 100% ते म्हणजे पूल उपसून जाणारच त्यामध्ये. हो.
त्याच्यावर एवढा मोठा पातोळा गेला ते शिमटीचा.
हो.
तर ते आता ते बॉम्बे राहील का तिथं?
नाही, ते राहणारच नाही. म्हणजे तुम्हाला इकडे जाता येणार नाही.
आणि आम्हाला इकडे जाता येणार नाही आणि आश्रम शाळेवर जाता येणार नाही.
आणि इकडे
आम्हाला
मांगई नाला आहे, त्या नाल्यावर छोटासाच पूल आहे.
हे वाला पूल, हे पूल असा नाली मागून असा मागं जाते पाणी.
हो. बरोबर आहे. म्हणजे तिथं कंबरभर एवढं असं जे गळी गच्ची एवढं पाणी राहते तिथं. गच्चीभर पाणी राहिले तर त्या तिथून माणूस वाहतच जाते.
वाहतच जाते. आता या घराभर या टिना बरोबर पाणी होतं ना सर, इथं काय आहे, टिना दिसते फक्त.
हो हो हो, हो.
पूर्ण बुजलं होतं पाण्यात. तुम्हाला मोबाईल असताना मग पोराचा सगळं पाणी दाखवलं असतं, पण पोरगं गेलं कालच.
हो, हो. बरं बरं नाही, आता चालते मावशी. आता ते माझं जे पत्रक आहे.